जे विद्यार्थी दिवसरात्र कष्ट करत होते, अशा विद्यार्थ्यासाठी एक चांगली संधी आलेली आहे, ज्यामध्ये पोलीस भरती होणार आहे. ज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, ज्यांची बारावी झालेली आहे, आर्ट असेल, सायन्स असेल, कॉमर्स असेल आणि ज्यांचा एमच, ज्यांचा ध्येयच पोलीस होणं, यासाठी कष्ट करत असताना जवळपास एक दोन वर्ष झालेले असतील किंवा त्याच्या अगोदरपासून तुम्ही कष्ट करत असाल की आपल्याला पोलीस शिपाई व्हायचं आहे, पोलीस भरती व्हायचं आहे, तर त्यासाठी एक चांगली संधी विद्यार्थ्यांना आलेली आहे. अनेक वेळेस काय होतं, विद्यार्थी कष्ट करतात आणि विद्यार्थ्यांना जे पोलीस भरतीचे अर्ज असतात ते दोन दोन तीन तीन वर्ष, पाच पाच वर्ष अर्ज निघत नाहीत. त्यामुळं विद्यार्थ्यामध्ये एक उदासीनता निर्माण होते. पण ज्यांची बारावी झालेली आहे, एक दोन वर्ष झालेले आहे किंवा ग्रॅज्युएशन करत असतील, त्यांचा ध्येयच पोलीस भरती ही असेल, तर यासाठी एक चांगली संधी इथं महाराष्ट्र शासनाने विद्यार्थ्यांना दिलेली आहे. दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन अर्ज आवेदनपत्र चालू होणार आहेत आणि त्याची मुदत जी आहे तीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी कामाला लागायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी जे डॉक्युमेंट्स आहेत, ज्यामध्ये रहिवासी असेल, जन्माचा दाखला असेल, टी सी असेल, मार्क मेमो असेल, S S C, H S C किंवा ग्रॅज्युएशन अशा प्रकारचे सर्व डॉक्युमेंट्स फाईलमध्ये रेडी ठेवायचे आहेत. फोटो ही फाईल तयार करून आवेदनपत्र जे अर्ज आहेत एक तारखेपासून चालू होणार आहेत. सर्वांनी फॉर्म भरून घ्यायचा आहे, ज्यामध्ये मुलींचाही समावेश जास्त प्रमाणात असतो. बारावीला असताना मी विद्यार्थ्यांना विचारत असताना की तुमचा एम का आहे, तर असे भरपूर विद्यार्थी असतात जे बारावीच्या नंतर पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत असतात. दहावीपासूनच ती प्रयत्न करत असतात, कारण फिजिकलचा भाग खूप महत्त्वाचा असतो. त्यामध्ये रनिंग असेल, हाय जम्पिंग असेल, लाँग जम्पिंग असेल, तर असे सगळ्या गोष्टी एक दोन वर्षापासूनच तयारी विद्यार्थी करत आहेत आणि विद्यार्थी उत्साहानं या भरतीसाठी सामोरे येत असतात. तर त्यासाठी एक सुवर्ण संधी विद्यार्थ्यांना या एक तारखेपासून फॉर्म भरण्याची जे दिनांक आहे त्यामध्ये स्वतःचं फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि मुलं मुली सर्वांनी फिजिकल तयारी जी आहे, ग्राउंडची तयारी आहे, ते चालू ठेवायची आहे आणि सर्वांनी फॉर्म भरून आणि ह्या भरतीमध्ये, ह्या ग्राउंडमध्ये आपल्याला पूर्णपणे तयारी करायची आहे आणि तयारी करून ह्या पोलीस भरतीमध्ये ज्या काही गोष्टी आहेत ह्या सर्व गोष्टीला पूर्ण करून सर्वजण पोलीस भरतीमध्ये आपला करिअर सेट करतील आणि दिवस रात्र तुम्ही कष्ट करत आहात यासाठी, त्यासाठी तुम्हाला प्रत्येकांना या पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतो आणि तुम्ही तुमचं आणि तुमच्या आईवडिलांचं नाव या भरतीमधून स्वतःला सिलेक्शन करून तुम्ही पुढं न्याल अशी मी शुभेच्छा देतो.